आपण पाहता MBP माझा, आवाज बालाघाटाचा. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना मल्हार क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई आकाश निर्मळ यांनी दिला पाठिंबा. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळावे यासाठी आझाद मैदानावर मनोज जरांगे पाटील यांचं 29 ऑगस्टपासून आंदोलन सुरू होतं. या आंदोलनाला वारंवार ओबीसी समाजाचे नेते हाके, सदावर्ते तर मराठा असूनही राणे कुटुंबीय विरोध करत असताना आज 1 सप्टेंबर रोजी धनगर जमातीचे वैचारिक संघटन असलेल्या मल्हार क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई आकाश निर्मळ यांनी आझाद मैदानावर जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेत आपल्या संघटनेचं पत्र देत जाहीर पाठिंबा दर्शवला आहे. मल्हार क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष भाई आकाश निर्मळ यांनी दिलेला पाठिंबा आणि हाकेसाहेब यांचा होत असलेला विरोध ही आता मराठा समाजात कमालीचा उत्साह निर्माण करणारी ठरत आहे.